नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन अंकी संख्यांचा गुणाकार वैदिक मॅथमॅटिक्सच्या पद्धतीने करणार आहोत. तर त्यामध्ये खूप साऱ्या खूप सिंपल अशा तीन स्टेप्स आहेत, त्या आपल्याला एकत्रितपणे करायच्या आहेत आणि आपल्याला त्याच्यामुळे उत्तर एका स्टेपमध्ये येतं. सगळ्यात आधी पहिल्यांदा आपल्याला स्टेप बघायची की हे जर उदाहरणार्थ हे जर दोन अंक असतील तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा या दोघांचा गुणाकार करायचा आहे, त्याच्यानंतर या दोघांचा तिरकस गुणाकार करायचा आहे आणि तिसरी स्टेप आहे याच्यामध्ये आपल्याला या दोन संख्यांचा गुणाकार करायचा आहे. तर या तीनही स्टेप अतिशय सिंपल आणि सोप्या आहेत. आता आपण एक उदाहरण खाली दोन उदाहरण आपण बघणार आहोत ज्याच्यामध्ये हातचा नाहीये आणि नंतरच्या उदाहरणामध्ये आपण हातचा असल्यावरती कसा करायचं हे आपण बघणार आहोत. तर बघा आता इथं पहिल्या स्टेपनुसार आपल्याला काय करायचं आहे, या दोघांचा गुणाकार करायचा आहे. तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ इथं लिहायचं आहे. त्यानंतर या दोघांचा आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे. तीन दुने सहा आणि तीन एक तीन. आता जो तिरकस गुणाकार आपण केला आहे त्यांची आपल्याला काय करायचे आहे, बेरीज करायची आहे. मग तीन दुने सहा आणि तीन एक तीन, सहा आणि तीन नऊ, तर इथं परत एकदा नऊ लिहायचे आहे. आणि तिसऱ्या स्टेपनुसार या तिसऱ्या स्टेपनुसार आपल्याला नंतर या उरलेल्या दोन संख्यांचा गुणाकार करायचा आहे. परत दोन एके दोन, तर दोनशे नव्याण्णव असा या तेवीस गुणिले तेरा या प्रश्नाचं आपल्याला उत्तर एका स्टेपमध्ये आपल्याला मिळाले आहे. त्याच पद्धतीने आपण आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर काढण्याचा प्रयत्न करू. परत सिंपल स्टेप आहे, परत या दोघांचा गुणाकार करायचा आहे. पहिल्यांदा पाच एके पाच, जसा आहे तसा पाच लिहिला. त्यानंतर यांचा तिरकस गुणाकार करायचा आहे. पाच त्रिक या तिघांचा, पाच त्रिक पंधरा आणि ह्या दोघांचा दोन एक दोन, पंधरा आणि दोन या दोघांची बेरीज पंधरा आणि दोन सतरा. तर सतरा ज्यावेळेस इथं सतरा येईल त्यावेळेस इथं एकच संख्या ठेवायची आहे सात, आणि नंतर आपल्याला हातचा एक आलेला आहे. तर आता परत ह्या दोघांचा गुणाकार तिसऱ्या स्टेपनुसार तीन गुणिले दोन सहा आणि हातचा एक सात, तर सातशे पंचावन्न असं या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. आपल्याला जरी वाटायला तीन स्टेप वाटत असतील तरी हे एका स्टेपमध्ये आपल्याला गुणाकार येतं आणि स्पर्धा परीक्षेमध्ये या दोन्ही संख्यांचा या दोन्ही पद्धतीचा आपल्याला खूप सारा फायदा होतो. आता आपण प्रत्येक ठिकाणी जर हातचा आला तर त्याचा गुणाकार कसा करायचा ते आपण बघूया. आपण मगाशी एक उदाहरण हातचा नसताना याचं बघितलं होतं आणि त्यामध्ये एक उदाहरणामध्ये एका ठिकाणी हातचा आलेला होता. आता इथं प्रत्येक ठिकाणी हातचा येईल. आता हातचा आपण जसं गुणाकार किंवा बेरीज करताना हातचा घेतो त्याच पद्धतीने आपल्याला सेम करायचा आहे. बघूया आपण स्टेप वाईज परत एकदा तसंच करूया. बघा ह्या दोघांचा गुणाकार आपल्याला पहिल्या स्टेपमध्ये सांगतोय, सहावी दुने बाराशे दोन. आता हातचा एक आलेला आहे, हातचा किती आलेला आहे, एक आलेला आहे. परत या दोघांचा काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे. सहावी चौक चोवीस, सहावी चौक चोवीस आणि पाच दोन्ही दहा, चोवीस आणि दहा चोवीस आणि दहा चौतीस आणि हातचा राहिलेले एक पस्तीस, तर पस्तीसशी पाच, नंतर हातचा आपल्याला अजून आलेला आहे तीन. परत तिसरी स्टेप काय आहे आपली, ह्या तिघांचा ह्या दोघांचा गुणाकार करायचा, पाच चौक वीस आणि हातचा आलेला तीन, वीस आणि तीन तेवीस, तर दोन हजार तीनशे बावन्न हे आलं उत्तर आपलं बेचाळीस गुणिले छप्पनचं. तर सेम प्रकारे परत आपल्याला इकडं तसंच करायचं आहे. याच्यामध्ये पण बघा हातचा असताना कसं होतं ते एकदा परत एकदा व्यवस्थित बघा. बघा सात गुणिले तीन एकवीसशे एक, हातचे आले दोन. परत या दोघांचा तिरकस गुणाकार करायचा आहे. सात त्रिक एकवीस आणि पाच त्रिक पंधरा, एकवीस आणि पंधरा छत्तीस आलं आणि हातचे आलेले दोन, छत्तीस आणि दोन अडतीसशे आठ, परत हातचे आले तीन आणि परत या दोघांचा गुणाकार पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि तीन सोळा, सतरा आणि अठरा, अठरा एक्क्याऐंशी म्हणजेच एक हजार आठशे एक्क्याऐंशी हे आलं उत्तर. तर अशा प्रकारे आपण अगदी एका स्टेपमध्ये आपल्याला जर जास्त प्रॅक्टिस झाली तर हे सोडवायला आपल्याला खूप वेगाने हे सोडवता येईल. आता एक मोठं उदाहरण घेऊया आपण तिकडं, अठ्ठ्याण्णव गुणिले शहाण्णव. आता बघा ह्या दोघांचा परत एकदा गुणाकार करायचा, ह्या दोघांचा आठ सख अठ्ठेचाळीसशे आठ, हातचे किती आले आता चार. आता ह्या दोघांचा तिरकस गुणाकार करायचा, नऊ सख चोपन्न आणि नऊ आठ बहात्तर, चोपन्न आणि बहात्तर यांची बेरीज करायची, चोपन्न आणि बहात्तर यांची बेरीज होते एकशे सव्वीस आणि आपल्या हातचे आलेले चार, एकशे सव्वीस आणि चार किती झालं एकशे तीस, एकशे तीसशे शून्य आणि हातचे किती आले परत तेरा आले. परत नवा नवा ह्याचा गुणाकार करायचा आपल्याला, नवा नवा एक्क्याऐंशी आणि आलेले हातचे किती मिसळ त्याच्यामध्ये तेरा, एक्क्याऐंशी आणि तेरा, एक्क्याऐंशी आणि तेरा होईल चौऱ्याण्णव. तर हे आल्याचं उत्तर चौऱ्याण्णव शून्य आठ. तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आपण या सिंपल तीन स्टेपमध्ये जरी वाटायला त्या तीन स्टेप वाटत असल्या तरी पण ते एका स्टेपमध्ये सगळं आपल्याला छानपैकी उत्तर मिळत आहे. याचा फायदा आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये होतो, कारण पर्याय जर तुम्हाला शेवटचे दोन अंकावरून आपल्याला लवकर दोन अंक आले की आपल्याला लगेच तो पर्याय मारून पुढे जाता येते, त्याच्यामुळे स्पर्धा परीक्षेमध्ये याचा विशेष महत्व आहे. आता मी तुम्हाला काही उदाहरणं देतो, त्याची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये या पद्धतीने करून द्यायची आहेत. तर मी तुम्हाला इथं काही उदाहरणं दिले आहेत, वरती चार उदाहरणं आणि खाली चार उदाहरणं दिले आहेत. या आता आपण शिकलेल्या स्टेपनुसार वैदिक मॅथमॅटिक्सच्या पद्धतीनुसार दोन अंकी संख्येचा गुणाकार करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत. या संख्येचा फायदा हे जर आपण सोडवलं तर आपल्याला संख्येचा वर्ग काढण्यासाठी सुद्धा या संख्येचा या पद्धतीचा आपल्याला फायदा होतो आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण आता तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहकार्य हवं आहे. सगळ्यांना हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलशी जुळून राहा. खूप खूप धन्यवाद.